Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
आता जवळपास एकवीस हजारची लीड आम्हाला अकराव्या राऊंडमध्ये मिळालेली आहे.
नाना तू बूम वर नाना.
अजून खूप राऊंड जाणं बाकी आहे. टोटल चोवीस राऊंड असतात, म्हणून मला विश्वास आहे की जो आम्हाला अपेक्षित विजय होता तो त्याच पद्धतीचे आकडे तुम्हाला चोवीसव्या राऊंडपर्यंत दिसतील असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून त्या पद्धतीची तयारी आमच्या सगळ्यांची आहे.
अ, कुडाळ आणि राजापूर येथेही मोठ्या प्रमाणात अ, लीड नारायण राणेंना दिसतंय, जिथे उबाठाचे अ, आमदार आहेत. काय सांगाल?
शेवटी हा ह्या पुढे कोकण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आणि महायुतीचा बालेकिल्ला असणार आहे. यापुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला हेच चित्र पुढे दिसेल.
कोण मी का?
म्हणून इकडच्या जनतेचे आता अजूनपर्यंत जन चोवीसव्या राऊंड नंतर मी त्या त्या मतदारसंघाच्या जनतेचे निश्चित पद्धतीने आभार मानेन, पण जी काय सुरुवात आहे ती निश्चित पद्धतीने दमदार आहे.
हो, आता मी काय करू?
रत
जल्लोष कसा असेल?
अ, जे समोरचे जे विरोधक जे उमेदवार आहेत अ, विनायक राऊत, त्यांनी आपण अडीच लाख म- मताधिक्य सांगितलं, काय सांगता?
रत्नागिरीतही अं, चांगले लीड मिळताना पाहायला मिळते का रत्नागिरी जिल्ह्यात?
कुठले विनायक भाऊराव राऊत किंवा लहू राऊत, ते आता आम्हाला कन्फ्युजन झालंय, कारण का आता असं दिसतंय की लहू विनायक लहू राऊत ह्या राऊतांपेक्षा पुढे जात आहेत, म्हणून ते आता निकालानंतर बघू कुठल्या विनायक राऊतांना उत्तर द्यायचं.
जल्लोष कसा असेल?
साहेब, जल्लोष कसा असेल?
जल्लोष
जल्लोष कसा असेल?
जल्लोषासाठी जसं तुम्हाला सांगितलं ना, आम्ही सगळ्या चार्जिंग मोडवर आहोत. बॅटऱ्या चार्ज होत आहेत आणि बॅटरी फुल झाल्यानंतर तुमचे कॅमेरा रेडी ठेवा.
कितवे फेरी कितव्या फेरीपासून जल्लोषाला सुरुवात असेल?
जल्लोष कसा असतो हा महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ. ठीक आहे
एकूण निकाल पाहता काय सांगाल?
ना. तो अजून एकूण निकालावर मी अजूनपर्यंत लक्ष घातलेलं नाही, कारण का पूर्ण लक्ष ह्या मतदारसंघावर आहे. एकदा सगळ्या इकडून लक्ष थोडं बाजूला गेलं तर मी एकूण निकालावर संध्याकाळपर्यंत बोलेन.
रत्नागिरी जिल्ह्यात मिळणाऱ्या आकडेवारीबद्दल काय सांगाल?
नाही, अजूनपर्यंत पूर्ण आकडेवारी येऊन दे ना, लवकर घाई कशाला तुम्ही करताय? हा, अजून घाई करू नका. अजूनपर्यंत चौदा राऊंड जायचे आहेत. चौदा राऊंड झाल्यानंतर टोटल चोवीस राऊंडचं योग्य पद्धतीने विश्लेषण आम्ही करू आणि आपल्यासमोर आमचं मत मांडू.
कोकणात पहिलंच कमळ रुजलंय.
आता ह्या पुढे पहिल्यांदा ना, ह्या पुढे कोकणामध्ये कमळच रुजणार, घड्याळच रुजणार आणि धनुष्यबाणच रुजणार, एवढं विश्वासाने सांगतो.
Thank you.
मागे घड्याळवाले आहेत ना, काळजी घ्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.